नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत.
तर बघा भावांनो, कंगणी आता भरणी सुरू केलेली आहे आपण. तर बघा कंगणीमध्ये कशा पद्धतीने माल ओतला जातो. तर आपली कंगणी जी आहेत भावांनो ती 1.5 फुटाची आहे आणि रुंदीला 4 इंच भराई येते. तर काम बघा, काम कशा पद्धतीने चालू आहे. तर भावांनो विहिरीला पण खूप पाणी लागलेलं आहे या. तर व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा माल कसा बनवणं चालू आहे. तर इथं बघा माल पण चांगल्या पद्धतीने बनवणं सुरू आहे. तर बघा भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी तुम्हाला विहीर बांधायची असली तर मी तुम्हाला एकदम स्वस्त कशी जाईन ते तसं मी तुम्हाला.